नमस्कार एम के न्यूजमध्ये तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक स्वागत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दहशतवाद्यांचे दहन जिहादी अतिरेक्यांना धडा शिकवावा सुरेश बनसोडे देशाचे नंदनवन असलेल्या काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी हिंदू पर्यटकांवर अतिरेक्यांनी हल्ला करून केलेल्या हत्येचा जाहीर निषेध अहिल्यानगर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पक्षाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी सकाळी करून आतंकवाद्यांच्या प्रतिकारात्मक पोस्टरला जोडे मारून त्यांचे दहन करण्यात आले अहिल्यानगरमधील जुना बस स्थानक चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन केले मुरदाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद पाकिस्तान मुरदाबाद बदला घ्या बदला घ्या हिंदूवरील हल्ल्याचा बदला घ्या अशा जोरदार घोषणा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मानिक विदाते माजी नगरसेवक विशाल शेटिया अजिंक्य बोरकर व प्रकाश भागानगरे सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सुरेश बनसोडे वैभव ढाकणे गुड्डू खताळ अजय दिगे युवराज शिंदे संजय मोरे सागर गुंजाळ संपत बेरड मयूर कुलथे ऋषिकेत ताठे अमित खामकर दीपक निपाणी बाली बांगरे सचिन पवार साधना बोरुडे अरविंद शिंदे अभिजीत भोसे संजय सपकाळ सर्व पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी काश्मीर भागामध्ये पहलगाम येथे जे दुर्घटना घडलेली आहे जे आतंकवाद्यांनी ज्या लोकांनी जे आपले हिंदू भाविक यांना जे फिरायला गेले होते तिकडे पर्यटक त्यांची हत्या केलेली आहे तर सर्वप्रथम आम्ही संग्राम भाई जगता सर्व राष्ट्रवादी व सर्व आपल्या नगर शहरातील हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने त्यांना सर्वप्रथम आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यानिमित्ताने आपला जो आतामधला हिंदू समाज आहे त्यांनी एक बोध घेतला पाहिजे की ज्या ठिकाणी ती घटना घडली जे ते आतंकवादी आले जे आधी ते त्या ठिकाणी पहिले दोन तीन दिवस म्हणजे त्या टी व्हीच्या माध्यमातून मी सकाळी पाहिलं त्यांनी जे सर्च केलं त्यामध्ये असं दाखवलं की, की, थी थी ते ते की। या ठिकाणी दोन तीन दिवस अगोदर ते तिथं आले खूपच्या गाड्या असतील फळं काही केसर विकतात तिथं त्यामध्ये ते राहून म्हणजे असं आहे की त्या लोकांनी त्यांना मदत केली तर असं हिंदू पार्कवर बोध घ्या की आपण ह्या जे व्यादी असतील हे लांडे लोक जे आहेत त्यांचा किती त्यांच्यावर विश्वास ठेवा व त्यांनी त्या ठिकाणी फक्त त्यांचा धर्म विचारून आता आपले पुण्यातले जे पर्यटन होते जगदाळे म्हणून त्यांना आजान म्हणायला लावली की तुम्ही खरंच मुस्लिम आहेत का हिंदू आहेत असं करून जर मारलं जात असत तर आता हिंदूंनी पण जागृत होणं गरजेचं आहे त्यानंतर काही लोकांचे पॅन्टसुद्धा उतरवण्यात आलेले चेक करून त्या लोकांना मारण्यात आलं तर माझं म्हणणं आहे की हिंदूंनी आता जागृत होणं गरजेचं आहे व हे जे काही लांडे असतील भारतातले असतील पाकिस्तानचे असेल त्यांनी जो हा प्रकार केला आहे विरुद्धात आपण पण एक हिंदूंनी जागृत होणं वय हे जे लांडे आहेत यांच्यावर बहिष्कार टाकणं व जे लोक म्हणतात की आपल्या द दहशतवादी किंवा का जे काही आतंकवादी यांना धर्म नसतो मग धर्म नसतो तर मुसलमानच कसे आतंकवादी आहेत आत्तापर्यंत सगळ्या जगाला यांचा त्रास चालू झाला आहे पॅलेस्टाईन असेल लंडन असेल अमेरिका असेल भारत असेल आपलं नगर असेल असं सगळीकडे जे लांडे माझं चाललेले आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी या ठिकाणी मी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती ओके भारताचे नंदनवर समजल्या जाणाऱ्या अहमनगर आणि जम्मू काश्मीर येथील पहलगाम या भागापासून जवळजवळ सहा किलोमीटरच्यावर जे एक पर्यटन स्थळ आहे की ज्या पर्यटन स्थळामध्ये देशातले परदेशातील अनेक नागरिक दरवर्षी त्याकडे भेट देत असतात काल बावीस तारखेला सुद्धा अशाच प्रकारे भारतामध्ये अनेक राज्यातले पर्यटनस्थळ त्या भागामध्ये भेट देण्यात आले होते खरंतर मिनी स्वित्झर्लंड मुंबईतला जाणारा तो जो भाग आहे त्या भागामध्ये दरवर्षी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात सुट्टीमध्ये आपला अनुभव त्या ठिकाणी इतरांना सांगत असतात अनुभव घेत असतात परंतु काल बावीस तारखेला दुपारी तीन वाजता आपल्या शेजारी राष्ट्रातील पाकिस्तानी राष्ट्र राष्ट्रातील काही अतिरेकींनी त्या ठिकाणी या नागरिकावर हल्ला केला आणि त्या हल्ला करत असताना आजपर्यंत भारतामध्ये असतील घडलं नव्हतं जम्मी जम्मू काश्मीरमध्ये अनेक प्रकारच्या घटना या आपण घडल्या होत्या काल प्रथमच त्या शिहाजी लोकांनी जेव्हा नागरिकवर हल्ला केला तेव्हा त्या नागरिकाला त्याचं नाव विचारलं त्याची जात विचारली भावाने जात विचारून हे अतिरेकी थांबले नाहीत तर जर काही लोकांनी जर वेगळ्या प्रकारच्या जातीचा उल्लेख केला असेल तर त्यांना त्यांच्या धर्मामध्ये काही ज्या विशिष्ट प्रकारच्या काही सांकेतिक गुन्हा असतात सांकेतिक शब्द असतात ते म्हटले की नाही याचासुद्धा त्यांनी त्याखाली विचार केला गेला याबाबतसुद्धा त्याखाली त्या संबंधित नागरिकांना विचारल्यामुळं जवळजवळ पन्नास नागरिक त्याखाने जखमी झालेले आहेत अठ्ठावीस नागरिक त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत अशा प्रकारची घटना ही दुर्दैवीही आज या ठिकाणी मी अहिलानगर शहरामध्ये आपल्या अहिलानगर शहराचे आमदार मान्य संग्राभाई काका जगताप यांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि निश्चितच केंद्र सरकारला मी अशी विनंती करणार आहे की ज्या लोकांनी करत अशा प्रकारची दुर्घटना केलेली आहे हत्या केलेली आहे

टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईपण